हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा आज परत एकदा अनंताची फुलं आज जरा थोडी कमी होती आणि त्याच्या बदली मला मिळाले आहेत आज आबोलीचे दोन रंग. तर म्हणतात ना, जेव्हा घरच्या फुलांचा जो असा आपला म्हणतात ना एक देवाला आपल्याकडनं अर्पण म्हणतात ना केली जातात ना, खरंच खूप आनंद होतो. छान अशी बघा आज देवपूजा करून घेतली आणि आज वेण्या पण मग ह्या वेण्या पण ना एक आठवड्यापूर्वी आणलेल्या आहेत मी, ज्या आज वाप देवासाठी वापरल्या आहेत त्या, पण त्या पण व्यवस्थित बघा राहिल्या आहेत आणि आणि एकाच रंगाच्या लोकरमध्ये त्या मला मिळाल्या. त्याच्यामुळे बघा आणखीनच छान म्हणजे म्हणतात ना एक पूजेला ना एक स्वरूप काय छान आलंय असं. तर आज मंगळवार होता आणि मंगळवार तर शक्यतो मी वेण्या, गजरे किंवा असं गुलाब शक्यतो देवीला वाहते, कारण देवींचा वार असतो आणि म्हणूनच त्याच्यासाठी मी शक्यतो वेण्या, गजरे, फुलं अशी म्हणजे गुलाबाची फुलं वगैरे आणत असते. तर छान बघा असा देवीला पण मस्त असा गजरा झाला अनंताच्या फुलांपासून. आणि त्याच्यानंतर बाकी सगळ्यांना अशा वेण्या घालून घेतल्या आणि एकाच रंगाची ती उल जी होती ना ती असल्यामुळे बघा वेण्या पण किती छान दिसतात. तर खरं सांगते, आपल्या बघा फुलं ना बाजारात बऱ्याच प्रकारची मिळतात, पण ती कल्पकता डोक्यात आणून ती पूजा करणं, मांडणं हे आपल्या हातात असतं. आणि अशा प्रकारे जेव्हा पूजा मांडतात ना खरंच खूप छान वाटतं. तर सध्या नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळे मी अखंड दिवा असा नाही म्हटलंय, पण मी एक संकल्प केला होता की नऊ दिवस हा दिवा लावीन. त्याच्यासाठी बघा मी कमळ प्लेट वापरली ग्रीन कलरची. आणि काल मी जो व्हिडिओ दाखवला होता त्याच्यात तुम्हाला ही गुलाबी रंगाची तुम्ही कमळ प्लेट बघितली असेल. तर अशा अजून पण दोन तीन रंगाच्या कमळ प्लेट आहे, ज्यांना कोणाला पाहिजे असेल ना तर तुम्ही खरंच त्या ताईला कॉन्टॅक्ट करा. तर अशी छान बघा देवपूजा केली, त्याच्यानंतर धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली आणि त्याला पण बघा आबोलीचा असा गजरा छान असा मांडला. तर बघा किती पूजा किती छान वाटते. आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, ह्या पूजेमध्ये मांडणीसाठी जर तुम्ही वापरतात तर खरंच आपल्या पूजेला एक वेगळं स्वरूप येतं, म्हणून ह्या गोष्टी घ्यायच्या असतात. त्याचपासून एक संकल्प केलाय, तो पूर्ण जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेन. म्हणून तो म्हटलं चला आज काहीतरी गोड करूया आणि देवाला नैवेद्य दाखवूया. तर म्हटलं गोड करायचं काय, तर म्हटलं आज सकाळपासून काय माहिती नाही एक शिरवळे खायची खूप इच्छा होत होती, तर म्हटलं चला देवालाही ते असावं नैवेद्यामध्ये. तर ते केलं. दुपारची सगळी कामं वगैरे आटपली आणि संध्याकाळी म्हणतात ना आपलं घरातलं सगळं आटपून, जे मी तुम्हाला बोलले की पत्रिकेच्या कामासाठी जातो तर तिकडे गेलो होतो. आणि प्रत्येकजण आपापल्या परीने जसं जमेल तशी मदत करून हे काम करतात. तर आज मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यातला एक पहिल्यांदा अनुभव म्हणतात ना घेतला आहे, ते रेकॉर्डिंग म्हणतात ना मुलाखत घेण्याचा. त्यामुळे मुलाखतीमध्ये काही चुकलं असेल ना तर खरंच माफ करा, पण मी ही मुलाखत फक्त घेण्यामागचा उद्देश एवढा आहे की या पत्रिकेवरती कशा प्रकारे काम होतं, ही संकल्पना ज्यांनी पण ही रुजू केली आहे तर ती कशा प्रकारे रुजू केली आणि त्याच्या मागे किती जणांचा हातभार आहे हे फक्त तुम्हाला कळावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि खरंच बाकी दुसरा कोणताच तात्पर्य नाहीये, कारण पत्रिका दरवर्षी ना एक वेगवेगळं स्वरूप घेऊन आणि एवढ्या छान छान बनतायत ना, या वर्षीची पण तशीच आहे.
तर त्या स्वरूपातला हा एक छोटासा केलेला मुलाखतीचा व्हिडिओ आहे.
आपण आता आलोय बघा साई सेवा मंडळ ज्याच्या कांदिवलीचं आहे, कांदिवली गावठाणाचं. तर त्यांचे जे अध्यक्ष आहेत ते आशिष पाटील. आपण आता त्यांच्याशी या पत्रिकेशी रिलेटेड जे काय आहे ते आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत.
बोला.
तर ही संकल्पना तुम्हाला कधीपासून आली की आपण बाबा असे बाबांसाठी अशा वेगवेगळ्या पत्रिका बनवल्या पाहिजे?
संकल्पना अशी दोन हजार आठ साली अं, घाटकोपरचं एक अं, पंतनगरचं भटवाडी आहे, भटवाडी भटवाडी अं, माझ्या मित्रांनी मला सांगितलेली ती अं, खूप सुंदर पत्रिका त्यांची होती. अशी ते पॉपअप कार्ड होतं, असं ओपन होतं असं. तर त्या भंडाऱ्याची पत्रिका त्यांनी मला दाखवली. ती पत्रिका मला एवढी आवडली, तर दुसऱ्या वर्षी जेव्हा आमचा भंडारा होता तेव्हा मी त्याच अं, पत्रिका ज्यांनी बनवली त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांना सांगितलं असं असं माझी पण इच्छा आहे अशी पत्रिका बनवायची. तर त्यांनी मला मदत केली. त्यांच्याकडे सगळं जे त्याचं मटेरियल होतं, त्यांचं जे डिझाईन वगैरे सगळं मला त्यांनी त्याची अं, पूर्ण हे दिली. आणि चर्नी रोडला आमचे शांतीबाई संगोई आहेत, त्यांचं ते ह्याचाच व्यवसाय होता पत्रिकेचाच, लग्न पत्रिकेचा. आपल्या कांदिवलीत राहणारे आहेत, आपले चांगले संबंध आहेत. तर त्यांनी त्यांच्या मदतीने मग मी सगळ्या त्या त्यावर्षी ती पत्रिका बनवली. पण त्यानंतर माझ्या डोक्यात असं प्रत्येक वेळी काहीतरी वेगळं करायची इच्छा माझ्या डोक्यात आली आणि मी काहीतरी रिलेटेड बाबांच्याच एखाद्या गोष्टीशी रिलेटेड होती, काय असं डोक्यात आलं तर ते आम्ही ते करायला लागलो.
हा, कारण मी गेली दो मी आता तुमच्याबरोबर जवळजवळ दोन हजार आठ पासून आहे आणि मी बघते की तुमच्या पत-, प्रत्येक पत्रिका एक वेगळंच असतं, असतं बाबांशी रिलेटेड, पण प्रत्येक पत्रिकेमध्ये एक नाविन्य काहीतरी असतं. ते तुम्ही नाविन्य आणता कुठून? म्हणजे एवढ्या कल्पना सुचणं म्हणजे ते पण काही छोटं काम नाहीये, पण एवढ्या कल्पना तुम्हाला सुचताच तरी कशा?
नाही नाही ते सुचतात, ते बाबांची सगळी ती कृपा आहे, बाकी काय नाही, असं डोक्यात येतं. आणि मग आल्यानंतर ती कल्पनानंतर माझे मित्र आहेत, ते आर्टिस्ट आहेत, लग्नपत्रिकेचेच ते डिझायनर आहेत, शंकर परब म्हणून. तर मी त्यांच्याशी डिस्कस करतो, मग त्यांच्याबरोबर बसून आम्ही ठरवतो बाबा असा असा विषय आणि आपल्याला असं करायचं आहे.
ओके, मग या वर्षीची अशी पत्रिका तुम्हाला असं वेगळं काय वाटलं? कारण तुमची या वर्षीची पत्रिका मी जी बघितली ना त्याप्रमाणे म्हणजे कुंभमेळ्याची आठवण म्हणतात ना तशी एक जागृत झाली. तर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही त्याच्याशी रिलेटेड असं काहीतरी केलं असेल?
नाही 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 कुंभमेळा ॲक्च्युली मी मी सुद्धा कुंभमेळा जाऊन आलो प्रयागराजला. आणि तिथून येताना गंगेच्या पाण्या गंगेचं पाणी मी येताना जेवढं जमेल ते शक्य तेवढे पाच सहा बाटल्या भरून आणल्या होत्या. आणि माझ्या डोक्यात ती कल्पना होती की यावर्षी पत्रिकेमध्ये छोट्या बॉटल्स अशा गंगेच्या पाण्याच्या करून पत्रिकेत द्यायचं अशी माझी कल्पना होती, पण ते काय जमलं नाही. मग त्या आम्ही प्रयागराजहून येताना आम्ही रिटर्नमध्ये येताना शिर्डीचं दर्शन, आम्ही इथे पण गेलो, अयोध्या केली, काशी विश्वनाथ केलं, मग शेगावला गेलो, शेगावरून येताना शिर्डीला गेलो. आणि शिर्डीला यावेळी गेल्यानंतर मी ते गुरुस्थानाजवळ थांबून गुरुस्थानाजवळ जे फोटो काढले होते, तर आणि मी नंतर मी आल्यानंतर त्या शंकर परबांकडे गेलो, आमच्या डिझाईनकडे. म्हटलं असं असं आपल्याला काय करायचं. त्यांनी मला एक डिझाईन दाखवली, शिवाजी महाराजांनी त्यांनी असं बनवलं होतं. म्हटलं आपण असं, मग मी पटकन डोक्यात माझ्या आलं, असं नाही आपण एक काम करूया, बाबांनी मी कालच शिर्डीवरून एक फोटो काढला बघा, बाबांचं गुरुस्थान, आपण ते करूया. मग ते त्यांना पण ते पटलं. मग त्यांनी ते सगळी डिझाईन तयार केली. मग सगळं आम्ही त्या मागे लागलो. त्याच्यासाठी हे सगळं जे आहे एम डी एफचं वर्क आहे. आता एवढी वर्ष झाली आम्हाला सुहास सावंत म्हणून आपले माझे मित्र आहेत, आज आज सगळ्यात म्हणजे लोकांना असं वाटते हा एवढा खर्च हे लोक कसे करतात. खरी गोष्ट ही सगळी बाबांची कृपा आहे. जे मला सगळे मित्र मिळाले ते सगळे बाबांचेच भक्त होते आणि ती सगळी सेवा देण्याच्या हिशोबाने काम करतात. ते फक्त काही असेल माल मटेरियलचे पैसे आपले घेतात आणि बाकी ते काही चार्ज आपल्याकडून करत नाहीत. इव्हन या प्रिंट ज्या लागतात एस आर के वाले आहेत, कीर्तिबाई मेहता, त्यांचा जो पुतण्या आहे कल्पेश मेहता, हे मला मदत करतात आणि तेही काही माझ्याकडून पैसे घेत नाहीत. अशा प्रकारे ती संकल्पना मी मग त्या डोक्यात येतं, मग काहीतरी करायचं. मग त्यातून त्या गुरुस्थानाबद्दल माहिती शिर्डीच्या एका व्यक्तीने आम्हाला ती माहिती दिली, मंगेश त्रिभुवन म्हणून शिर्डीचे आहेत, त्यांनी मला सांगितलं त्या गुरुस्थानाबद्दल माहिती, म्हणजे ते बाबांनी पादुका त्या कोणाच्या पादुका आहे, स्वामींच्या पादुका आहे, ते शंकराची पिंड कोणाची असते त्यांनी तिकडे हे केलं, या सगळ्या त्याच्या मागे एक स्टोरी आहे बाबांची गुरुस्थानाची.
ओके. ओके.
मग ती म्हटलं ती स्टोरी आता आपण त्या गोष्टी त्यात दाखवल्या पाहिजेत. त्या हिशोबाने मग मी शंकराची पिंड म्हणा, ते नंदी आणि ते बाबांची स्वामींच्या पादुका या सगळ्या त्या हे करून मग ते त्यात आम्ही यावेळी दाखवलेले आहेत.
म्हणजे तुमचं प्रयागराजला जाणं आणि अ, शिर्डीला योगायोगाने जाणं आणि हे योगायोग म्हणतात ना, एक म्हणजे बाबांनी समोरून बोलावून घेणं आणि ते योगायोगाने झालेली पत्रिका आहे म्हणायला हरकत नाही, की आता दोन हजार पंचवीस ची जी पण पत्रिका आहे ती एक योगायोगच म्हणायला हरकत नाही ना?
हो हो हो. मागच्या वेळची पत्रिका मी राम मंदिराचं जेव्हा विषय राम मंदिराचा होता तेव्हा बनवलेली पत्रिका, राम मंदिर दाखवलं, त्यात बाबांचा फोटो दाखवला आणि त्या पत्रिकेला आम्हीच दिली ओम साईराम हे करून ती पत्रिका मागच्या वर्षीशी आम्ही केली होती. त्याच्या अगोदर एक थ्री डी इफेक्टवर बाबाचं समाधी मंदिर होतं, त्याच्या अगोदर बाबाचं समाधीचं पूर्ण हे केलं. दिसेल तुम्हाला पत्रिका माझ्याकडे सगळे लावलेले आहे तिथे सगळ्या वर्षाच्या कॅलेंडर आहे, काय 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 बाबांचं सच्चरित्र आम्ही पत्रिकेत बनवलं होतं, सगळं असं बाबांच्या पादुका बनवल्या होत्या, ते पण खूप सुंदर झालं दोन हजार पंधरा साली. हे सगळं आहे असं होतंय, बाबांच्या आशीर्वादाने सगळं होतंय, आम्ही निमित्त मात्र आहोत बस.
नाही, खरंच म्हणतात, असं म्हणतात की एखाद्या सेवकाकडनं जर सेवा करून घ्यायची असेल तर बाबा त्यांच्याकडनं ती सेवा करून घेतात. आणि या तुमच्यासारख्या व्यक्तीच्या मागे इतर मित्र परिवार पण आहे की जो तुम्हाला त्या अ, म्हणतात ना सढळ हस्ते मदतही करतो आणि खरंच ही सेवा अशीच अधोरत चालू राहावी हीच आपण साईचरणी प्रार्थना करू शकतो. तर खरंच सांगते, या पत्रिका खरंच नाविन्यपूर्ण आहेत. तर मी तुम्हाला या पत्रिकांचा एक व्हिडिओही करते जो दोन हजार आठ पासूनच्या आपल्याकडे पत्रिका आहेत, तर खरंच बघा. आणि असं कल्पकता सुचणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी तर साईबाबांकडे प्रार्थना करीन की आशिष पाटलांना याचप्रमाणे अशीच म्हणतात ना सद्बुद्धी देवा आणि त्यांच्याकडनं असंच काही छान छान कार्य घडत राहो.
ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात आलं असेल की एक पत्रिका बनवण्यामागे पण किती जणांचे हातभार असतो, किती जणांच्या संकल्पना असतात आणि किती जण त्याच्यामध्ये स्वतःला जीव तोडून ओतून घेत असतात, तेव्हा कुठे जाऊन ती एक पत्रिका तयार होते. तर बघा, ज्याला जसं जमतं तसं प्रत्येक जण आपापल्या परीने काम करत असतात. आता मी संध्याकाळी माझं काम आटपून गेले आणि हे सगळे रात्रीसाठी बसले होते. जवळजवळ रात्री बारा एक पर्यंत म्हणतात ना, कोणी कामावर न येऊन, कोणी गृहिणी असतात जे आपली घरातली कामं आटपून, मुलं कॉलेजचं शिक्षण करून, ज्यांना जसं वेळ मिळतो तसे जण प्रत्येक जण एक सेवा म्हणून ह्या या म्हणतात ना या पत्रिकेच्या कामासाठी प्रत्येक जण येत होता आणि ज्याला जसं जमेल तसं प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करतो. विचार करा, छोट्याची छोटीच गोष्ट, ज्या पत्रिकेमधली छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा हाताने केलेली जाते आणि ती करण्यामागे एकदम परफेक्ट नाही, असं नाही की बाबा बनवायची म्हणून बनवली. हार जर लावायचा आहे तर तो व्यवस्थितच लागला पाहिजे, जर एखादी फ्रेम चिकटवायची तर ती व्यवस्थितच चिकटली पाहिजे. हा संपूर्ण अट्टहास या पत्रिकेमागे असतो आणि याच्या मागे खरंच खूप म्हणतात ना खूप जणांची मेहनत आहे. मला सांगायचा उद्देश आपण भंडारे बरेच बघितले, बऱ्याचशा भंडाऱ्यांमध्ये बऱ्याच अशा गोष्टी असतात, पण म्हणतात ना प्रत्येकाचे एक खासियत असते. तशी या मंडळाची या बऱ्याच अशा गोष्टी आहेत, लोक सड असते मदत करतात. भंडाऱ्यामध्ये आपले व्ही I P लोकांना बोलवलं जातं, ऍक्टर्स लोक येतात आहे, बऱ्याच जणांचा सन्मान केला जातो, जीवनगौरव पुरस्कार दिला जातो. या व्यतिरिक्त जर तुम्ही म्हणाल असं वेगळे पण काय, तर त्या मंडळाची असलेली पत्रिका दरवर्षी या पत्रिकेसाठी एक वेगवेगळी संकल्पना अंमलात आणली जाते आणि त्या संकल्पनेनुसार जेव्हा ते पत्रिकेचं रूप तयार होतं ना तर ते अक्षरशः बघण्याजोगं असतं. आणि या वर्षीची पत्रिका तशीच आहे. आता ही दोन हजार पंचवीस ची पत्रिका बघा तयार होते आहे. तर खरंच सांगते, हे छोटंसं काम नाहीये, या काम करण्यासाठी पण आहे ना तेवढीच मेहनत लागते. आणि हा व्हिडिओ करायचा माझा उद्देश जो होता ना तो हाच होता की आपण एक म्हणतो एक आमंत्रण पत्रिका, पण त्या आमंत्रण पत्रिके मागेच बऱ्याच जणांचे हातभार असतो, बऱ्याच जणांची डोकी असतात, बऱ्याच जणांची मेहनत असते आणि ती मेहनत जेव्हा रंग लागते ना, म्हणजे रंगाला येते, तेव्हा जी पत्रिका साकार होते ना ती खरंच वाखणण्याजोगी असते. हा त्याचा मागचा खरंच उद्देश होता. तर ह्या आता व्हिडिओमध्ये बघा तुम्ही दोन हजार आठ पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या ज्या पत्रिका झाल्या ना त्या पत्रिकेचा एक छोटासा म्हणतात ना एक प्रत्यय आणून दाखवते की कशा प्रकारे पत्रिका दरवर्षी वेगवेगळ्या बनत गेल्या. तर हा त्याचा जो छोटासा एक प्रयत्न आहे की पत्रिका आमंत्रण पत्रिका कशा बनतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना बाय.